श्री गणेशाय नमः. 14 डिसेंबर 2024 चे पंचांग. तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. वार शनिवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधी नाम, शके 1946, महिना मार्गशीर्ष, शुक्ल पक्ष, आयन दक्षिणायन, ऋतू हेमंत, दिनविशेष श्री गुरुदेव दत्त जयंती, तिथी चतुर्दशी सायंकाळी 4:59 पर्यंत, नक्षत्र रोहिणी, सूर्यराशी वृश्चिक, चंद्र राशी वृषभ, करण विष्टी, योग सकाळी 8:26 नंतर सिद्ध, सूर्योदय सकाळी 7:03, सूर्यास्त सायंकाळी 6:03. यंदा पौर्णिमा तिथी सायंकाळी 4:59 सुरू होणार आहे आणि गोरज मुहूर्ताची वेळ हा दत्त जन्मोत्सवाचा काळ मानला जातो. म्हणजेच सायंकाळी ठीक 6:30 पासून ते 6:40 पर्यंत ह्या वेळेत दत्त जन्मोत्सव करावा. दत्त जयंतीला काय करावे? मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. ह्या दिवशी भगवान दत्ताची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्तांना पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे दूर होतात. ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:09 ते पहाटे 5:57. अमृतकाळ उत्तर रात्री 12:56 ते उत्तर रात्री 12:25 पर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:36 ते दुपारी 12:18. आज वार शनिवारची रांगोळी. वार मंत्र ओम शम शनैश्चराय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.